मारताना वाटतं पाया बिया.
अरे मारू नको.
ना मारू नको.
कारी फारी सुरी फिरी गावली.
कुर्ली वेला ती. ए बाय खाली जाऊन दे ना नाना, जाऊन दे बाय, खाली जाऊन दे, खाली जाऊन दे. बघ. मी मयुरेश वर्देकर पुन्हा तुमचा कोकणी माई चॅनल स्वागत करतोय. मित्रांनो, क्यूवातले उतरणीचे मासे आम्ही आज पकडू चालला. पाऊस पडता. क्यू म्हणजे काय याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती इलेला असा. आज आम्ही चालला उतरणीचे मासे पकडू. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग जाऊया, बाकीचे गेले सगळे, मी आता जात आहे. चला तर मग बघा काय काय घडतात, उतरणीचे मासे कसे पकडतात ते. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघा बाहेरचा कसला हिरव्यागार असा. इकडे सगळे शेतीच असा या साईडला सगळे भर, या साईडला सगळे शेती करतात. आता थोड्या दिवसात भात कापणी पण सुरू होईल. पाणी बघा, या बघा पाणी आहे. मस्त वातावरण झाला हिरव्यागार. पाऊस मगाशी होतो, आता नाही गेलो, मगाशी लागान गेलो पाऊस. मित्रांनो आता हे बघा भात शेती सुद्धा येईल. हे बघा केचरा बघा, शेतकऱ्याचा सोना बघा, हे बघा हळूहळू येता सुद्धा सुरुवात होती या भात कापणी थोड्या दिवसात. बघूया पुढे काय करतात, मासे किती गावले ते. डायरेक्ट व्हाळावर जाऊया. व्हाळ सुरू होता, हे बघा वाट सुरू होता. हे बघा व्हाळ मेन नाही, आताकडे मेन व्हाळ असा, त्या साईडला आम्ही क्यू बांधला. पाऊस पडलो पण अजून काय पाणी काय येत नाही, इला नाही. थोड्या उशिरान पाणी येत. हे बघा क्यू, पाणी का अजून येऊ नाही बघा, भरत राहला. याच्यावरनं पाणी सगळं वाहतला. मासे बघूया काय गावले. पाणी अजून काय येऊक नाही. पाऊस लागला, सगळं वर भरान येतला तेव्हा पाणी येतला. मासे काय एक नाही येत. पाऊस लागत जोरदार सुरुवात झाली आणि पाणी बघा आता कसला वाढला. आता पाणी बघा वरना पुलावरना वाग लागला, जोरदार पाऊस चालू झाला. आता कसलं भरलं बघा क्यू. असं काय दिसतला. हे बघा मासे मगाचे बाई कुर्ले दाखव, वर लगेच दाखव. हे बघा कुर्ले, हे बघा त्या वावान गेला अबो. तर पाणी बघ कसला वाढला जोरदार पावसा. हम्म, चल ठेवा.
घरा घरा उघडा उघडा. गेले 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 काट मारा काट मारा पटकन.
<laughs>
लवकर लवकर थांबली या. ही काडी ही काडी बघ, वर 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 लवकर
नाही होत
धरल्या धरल्या ना ना
भरल्या ना.
नाही होत असं दे.
लिंगो आणली.
ताप करा नाही टाका ते.
हम्म.
अरे कधी भरल्या ना तुमचा? हा?
असे निवडूक बरे पडते. इथे तेवढे भरा भरायची.
तर स्पीड बघा कसलं पाणी आता, भरपूर स्पीड आहे. आणि हे बघा मासे काढलेले, आता तिसऱ्या वेळेचे मासे होते. काडी गावली एक, काडी बरी आहे पण मोठी गावलेली काडी पण. तुम्ही आताच ना तिघा जणी पिछे हा
देवा.
किती आहे आणि बघितला भरपूर आता.
मासे सुद्धा पकडूचे असतात आणि आज एकवीस दिवसाचं गणपती विसर्जन सुद्धा असा. आधी विसर्जन करून येऊया, पुन्हा रात्री मासे पकडूया. चला गणपती विसर्जन बघ कलर असा. आणि आता पुन्हा जाताला मासे पकडू. भरपूर रात्र झाली आहे, कारण रात्री संध्याकाळचं सीन काय घेऊ गावाक नाही. गणपती विसर्जन होता म्हणून आता रात्री बघूया काय काय मासे भेटतात.
भेटा पण नाही.
राहणार याकडे भरपूर नाही का. रानातली भटकंती करीत आता आम्ही चालला पुढे. या साईडले उतरले असले तर इले असले तर काय आपले त्या खने ढेकळे होते बारके बारके, या साईडला इले तर आपले. इकडे या साईडला काय नाही रे.
तर पाटी तकडे साईडला जाऊया. किती दिवसाचा असा गणपती? थांब वाय जरा फिराया मग जाऊया. मार मार मार. समजलाच नाही. तिला गोया आता तिला तिलाक ना का काय गमला तर? तर नंतर जेवण खय इल्ला मराल खय गेला खय?
गेला तुला भीती जाता रे. ना परत गेला, सगळे भुतटच गेला.
मित्रांनो आता चाललो घराक. आता जेवण डायरेक्ट रात्री आणि आता पुन्हा चालला मासे पकडू जेवण. आता बघूया काय भेटतात काय मासे. डायरेक्ट आता व्हाळावरच जाऊया. आता येऊन पोचला व्हाळावर.
आपण आलो झाडावर. काय गावला?
मित्रांनो आता व्हाळावर इला, बघूया काय भेटतात मासे.
किती गावले? हा मासे ना
अनुकडची बॅटरी घेत असं काय
बरोबर. आम्ही आम्ही येऊचा आणि आमचा घरात ना आम्ही हेंका येता मग
इकडे
दोन पाच नाही काठी कोणी आणली? भाऊ कोणी आणले? मला चालला नको वाटतं. ते खाली होती, सोडलं नाही ते खाली. कोणतरी येऊन गेले नाही. हे जात ते खै जात
इकडे इस्ना इकडे इस्ना जायचं.
वरून जाऊ शकतो. पाऊस आता कोणी आणले ना छत्री?
एक आणलेलं
वैग्याकडे मी राहतो. तू आपल्या धावत जा.
तेव्हा काय करता? छत्री आणलाच नाही पावसाळे दिवस. काय
धुवून आपल्या थांब, पाणी उडवतो, भिजू नको रे.
वाळा इल्या वाळा इल्या
कुर्ल्या बहिणी नाही कुर्ली माणसं लावणी आपल्या ह्या गावाने.
मासे घ्या दे.
कुर्लीचीच भीती वाटते ना.
इंटरनॅशनल
टाकून आहे
गेले.
अरे येऊन गेले का?
मासे नाहीत रे होय तसे.
तिने मग मासे लपवले आणि परत पाठी इले, परत घेऊन गेले ते.
मासे मासे खंय का दाखवत नाही मी. काय रे?
हा, असंच असतं वाटतं.
पाटील
मासे ते आमका बॅटरी मारल्या बघितले नसती.
बियाले ते गेले नाही त्यांका सांगा बाया मग.
सांगतो.
झालं ना, टाकून दे.
आम्ही चलता ना त्याचा आम्ही.
मासे दाखव.
पोकळ झाला काय रे?
अरे बॅटरी दे. पाणी निवळ एकदम. काय काय होता?
यो मारू का तो मारू? हम्म?
मारायला मारू की तांब
एका ढकलू यार.
आडवं आडवं पाडा कोण
हेंगटे बघ किती.
नाना म्हणतो लो माती जाता.
नाही रे, ते पाठी जातले
नाही जाऊचे रे.
जाताले रे बाबा.
आता नाही जात.
कुर्ली बघ किती आहे.
उरली बरी आहे.
ये ये पडी आहे पडी आहे.
<laughs> लाल ला सिल्वर कलर. कुर्ली बघ कुर्ली बघ. अरे कुर्ली बघ सांगते का?
गेली
गेले खाली गेले.
गेली गेली
त्याच्यातच कुर्ले ना त्याच्यात जायत बाहेर गेलाय त्याच्यातले.
बोलू सुरी दे सुरी दे
खारी फारी कुर्ली बिरली गावली.
बोलू सुरी दे सुरी दे सुरी दे सुरी दे नाना धर.
आता आता
मला पाय
मारता नाही वाटत पाया बिया.
मारू नको.
नाना मारू नको.
खारी फारी सुर्री बिर्री गावली.
नाही करायचं आवाज दिवस भरून जाऊ दे तुम्ही परवडणार ते तुझा
कुर्ली वेला ते. ए वाय खाली जाऊन दे ना नाना, जाऊन दे वाय खाली जाऊन दे, खाली जाऊन दे. ती बघ खाली बघ खाली बघ. नाही नाही
परवा नाही जाऊ दे.
जर
छत्री लाव. थांब थांब
कुर्ली गावली मित्रांनो, केवढी हा बघा. आणि गावातच नव्हती ते, वाहत जात होती.
त्याच्यात बघू नाही माणसं.
त्याच्या त्याच्यात बघूया पोरा आम्हाला कुर्ल्या सोडून देता, त्या बारीक पोरा ते सोडून दे. पण वाढली ना कशी ती कुर्ल्याची पोरा बारकी बारकी, तो सोडून दे, जाऊन दे, सोडून दे सोडून दे. सोड जातली ते. <laughs> नाचावलं त्या कुर्ल्याने एका.
कुठली आहे?
कोण धर
मागे
वर कशा जातो ना त्याच्या?
आपलाच ते बारकी आहे.
इबई पकडी इबई
बारकी आता मोठी आहे.
बारकी आहे बरं होती होती रानवरती करायला बघ.
धरलंय धरले नाही पोटा
अंगठा धरल्यात म्हणता.
पाणी घे, पाणी यात.
होय पाण्यात घाई की आहेत की.
धरले धरला ना.
मोठ धरला ना.
हम्म.
हो बाय गेला.
आणि पाण्यात घे, फुल पाण्यात घे.
नशीब
बहिणी जेवले धरतलं.
नाही सो कोण लागत आई सौ रे.
चावली.
चावली
हा
चावली तर धरल्या म्हणजे चावतली तर
घेताय.
चावली चावली ना.
आता कळ असतले बघ हो बाय.
ती बघ.
तो का असं ते गाव
माझ्या माझ्या हाताला लागली नाही ती कुर्ली. भांडूक असतलो. अरे या धर.
आता महिन्याला खाली जाशील. अरे काय आता आणून घ्यायला लागलं.
नाही नाही परत तर भाई नाही होत.
मोडू गाडी घे.
डेंगे मोडून टाक मग.
नका मोडतच नाही डेंगे.
सगळे नको म्हणून.
आणि काय काय बघा चला. घाण काढून टाक, घाण काढून टाक बाहेर.
ते नको बारको
चल चल टाक.
कुठं होतं एक डेमको होतो रे, बोट बरं होतं.
हळूहळू. चला अजून अजून एक बघूचा. अजून एक होता. चला चला तर मग
रवलेली काय कुर्ली? टाकणांग टांग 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 टाकणांग. खालीच ठेव, खाली सोडणार बाय.
उडवलं किती.
डेंगा कुर्ल्याचा डेंगा. तकडे बघूया काय. ए नानाची छत्री आहे तोय बबलू. ए पण ते शेंगटे उतरत नाही असत ते.
छत्री गेला हे
चला जाऊया घराक.
दिसलं दिसलं कुठले बरे गावले. आताच्या काय गावलं जाळे?
वरना काय नाही पुरली ती. मित्रांनो एक वाजलो आणि आता आम्ही जात आहोत घरात. तरी अशीच येत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.